कोविडच्या अनुषंगाने राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका 31 मार्च 2021 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्या होत्या. परंतु राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा कार्यक्रम तात्काळ सुरू करण्याचे आदेश सहकार विभागाने नुकतेच दिले आहे. 2 फेब्रुवारीला याबाबत सहकार विभागाने शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. यामध्ये amravati जिल्ह्यातील 14 सहकारी संस्थांच्या निवडणूक कार्यक्रम स्थगिती करण्यात आल्या होत्या. कोविड-19मुळे उद्भवलेल्या गंभीर परिस्थितीमुळे राज्यावर आलेली नैसर्गिक आपत्ती विचारात घेता विषाणूचा संसर्ग टाळण्यासाठी राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका 3 टप्प्यात पुढे ढकलण्यात आल्या होत्या. राज्यातील सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका ज्या टप्प्यावर असतील त्या टप्प्यावर दिनांक 31 मार्च 2021 पर्यंत पुढे ढकलण्यात आल्या होत्या. त्यानंतर राज्यातील पार पडलेल्या विधान परिषदेच्या निवडणुका व ग्रामपंचायतीच्या निवडणुका तसेच राज्यातील लोकप्रतिनिधी व सहकारी संस्थांचे पदाधिकारी यांनी सहकारी संस्थेची निवडणूक प्रक्रिया सुरू करण्याबाबत करण्याची विनंती केली होती. त्यामुळे 16 जानेवारी 2021 रोजीचे आदेश रद्द करून ज्या टप्प्यावर सहकारी संस्थांच्या निवडणुका स्थगित करण्यात आलेल्या होत्या त्या टप्प्यापासून शासनाच्या कोविड-19 संदर्भातील मार्गदर्शक सूचनांचे काटेकोरपणे पालन करून राज्यातील सहकारी संस्थांच्या निवडणुका घेण्याबाबतची कार्यवाही तात्काळ सुरू करण्याचे आदेश सहकार विभागाने दिले आहे. त्यामुळे जिल्ह्यातील 14 सहकारी संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग मोकळा झाला आहे. अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.